नमस्कार प्रेक्षकांनो, पारू या मालिकेच्या आजच्या भागामध्ये काय नवीन अपडेट आले आहे तेच मी तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो, अहिल्या आणि श्रीकांत बसलेले असतात. तेवढ्यात त्या ठिकाणी अनुष्का येते आणि बोलते, बरं झालं ना प्रिया आणि प्रीतम बाहेर फिरायला गेलेत ते, कारण बरेच दिवस झाले कुठे फिरायला गेले नाही. मात्र अहिल्या आणि श्रीकांत अनुष्कासोबत काहीही बोलायला तयार नसतात. अनुष्का बोलते, मॅम मी बोलते तुमच्याशी, प्लीज बोला ना. मला माहिती आहे तुम्ही माझ्यावर रागवलाय आणि मला मान्य आहे माझी चूक आहे. माणसांकडून चुका होतात आणि मी पण माणूसच आहे ना. अहिल्या बोलते, तुझं अगदी बरोबर आहे अनुष्का, आपण सगळे माणसं आहोत आणि माणसांकडून चुका होतातच. पण तू अशी काही चूक केली आहेस का की मी तुझ्यावर चिडायला हवं किंवा मी तुझ्यावर रागवले, तुझ्याशी बोलत नाही आहे म्हणून फक्त सॉरी म्हणायला आली आहेस का? अनुष्का म्हणते, नाही मॅम, असं काही नाही आहे. खरं तर मी असं रिॲक्ट करायला नव्हतं, पण हे सगळं माझ्या आणि आदित्यच्या प्रेमामुळे झाले. खूप कमी वेळात खूप जास्त अटॅच झाली आहे त्याच्यासोबत. परंतु अहिल्या बोलते, तू मला काहीही सांगू नकोस, मला सर्व माहीत पडलेलं आहे तू कशी आहेस ते, त्यामुळे मला काहीही सांगू नको. अगं बाई, माझ्या मुलाकडून दूरच राहा आणि पारूच्या बारेत एकही अपशब्द बोलू नको. अनुष्का अहिल्याच्या पाया पडते आणि बोलते, प्लीज मॅम, असं नका करू. अहिल्या बोलते, अशा चुका मी माफ करत नाही. एक लक्षात ठेव, माझं सगळीकडे लक्ष असतं. दुसरीकडे पारू किचनमध्ये काम करत असते आणि तेवढ्यात अनुष्का जाते आणि पारूचे डोळे झाकते. पारूला असं वाटत असतं की आदित्यने तिचे डोळे झाकलेले आहे, म्हणून पारू बोलते, अहो आदित्य सोडा ना, काम करू द्या मला. तेव्हा पारू अनुष्काला बघते आणि बोलते, ही कसली मस्करी आहे अनुष्का मॅडम. अनुष्का बोलते, मी तर मस्करी नाही करत बाबा, पण तू एक खेळ खेळत होतीस तो मी संपवला. माझ्यामुळे तुला तुझ्या गळ्यातलं मंगळसूत्र काढावं लागलं ना पारू, बरोबर नाही झालं आहे, खूप वाईट झालं. तुला माहिती आहे ना मंगळसूत्र केव्हा काढता? नवरा मेल्यावर. खरंच तुझा नवरा मेलाय का गं? तर तुम्हाला काय वाटतं, पारू अनुष्काला घराबाहेर काढणार का? हे बघणं मात्र महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.